Hello friends, welcome to my YouTube channel. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल महत्त्वाचे प्रश्न आपण गणित या विषयाचे टाकतोच टाकतो, पण काही मुलांची अशी मागणी होती की सर सामान्य ज्ञानचे पण महत्त्वाचे प्रश्न काढा. ओके, त्या दृष्टीने मी थोडासा एक प्रयत्न करतो आहे. मी दिलेले प्रश्न लक्षात ठेवायचं, 100% येणारच, म्हणजे मी कॉन्फिडन्सने सांगतो आहे, म्हणून मी येणारच म्हटलं, मग त्याच्यावरतीच अवलंबून तुम्ही राहू नका, तुम्ही तुमचा अभ्याससुद्धा करा. ओके, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सामान्य ज्ञानचे 20 प्रश्न देणार आहे. खरं तर मला खूप प्रश्न काढायचे होते, पण वेळेअभावी मला ते शक्य होत नाही, तरी पण 20 प्रश्न तुम्हाला आज मी आजच्या व्हिडिओमध्ये देत आहे. चला तर आपण बघूया पहिला प्रश्न काय आहे तो बघूया. भारतीय कामगार संघटनावर कुठल्या क्रांतीचा फार मोठ्या प्रमाणावर प्रभाव पडला? लक्षात ठेवायचं, अमेरिकन क्रांती आहे, फ्रेंच क्रांती आहे, रशियन क्रांती आणि औद्योगिक क्रांती, असे 4 क्रांती तुम्हाला ऑप्शन्समध्ये दिलेल्या आहेत. त्यात भारतीय कामगार संघटनेवर सगळ्यात जास्त परिणाम कोणत्या क्रांतीचा पडला असेल तर ते उत्तर आहे रशियन क्रांती. ओके, रशियन क्रांतीचं लक्षात ठेवा, खूप मोठ्या प्रमाणात भारतीय कामगार संघटनावर प्रभाव पडलेला आहे. त्यापुढचा सेकंड क्वेश्चन काय आहे बघा, तुम्हाला अचूक कालानुक्रम लावायचा आहे, क्रम लावायचा. तुम्हाला खाली 4 पर्याय दिले आहेत बघा, अ ब क ड. ओके, 4 चौघांचा पण अचूक क्रम तुम्हाला लावायचा आहे. त्यात बघूया आपण 1 नंबरला काय आहे बघा. 1 नंबरला किती गदर पार्टीची स्थापना आहे, चौरी चौरा घटना आहे, खुदिराम बोसची फाशी आहे आणि मलबारमध्ये मोपला बंड, असे 1 2 3 4 तुमच्याकडे ऑप्शन आहेत, लक्षात ठेवायचं. चारीमध्ये लक्षात ठेवायचं पहिली घटना कोणती घडली, लक्षात ठेवा. सगळ्यात सुरुवातीला खुदिराम बोसला फाशी, म्हणजे क चा हा 1 नंबर आला पाहिजे, लक्षात ठेवायचं. ओके, हा 1 नंबर येणार आहे. नंतर गदर पार्टीची स्थापना झाली, हे बघा सुरुवातीला का सांगा खुदिराम बोसला फाशी झाली, नंतर गदर पार्टीची स्थापना आली, हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. नंतर मलबारमध्ये मोपला बंड झाला आणि सगळ्यात शेवटला चौरी चौरा घटना, म्हणजे पर्याय नंबर 4 तुम्हाला दिलेला आहे बघा. हे पर्याय तुम्हाला रेड करून दिलेले आहेत, क अ ड आणि ब असा याचा आन्सर येणार आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न नंबर 3, वहाबी चळवळीचे उद्दिष्ट कोणते? वहाबी चळवळीचं उद्दिष्ट लक्षात ठेवायचं, मुसलमानांनी स्वतःचं राज्य स्थापन करण्यासाठी ही वहाबी चळवळ स्थापन केली होती. म्हणजे लक्षात ठेवा, मुसलमान शिक्षणाचा प्रसार करणे तर रॉंग आहे, जगातील सर्व मुसलमानांचं एकत्रीकरण करणे असं पण नाही, हिंदूंना विरोध करणे असं पण त्यांचं नाही आहे, पण मुसलमानांचे स्वतःचं राज्य स्थापन करणे या उद्देशाने मुसलमानांनी वहाबी चळवळी स्थापन केली होती. प्रश्न नंबर 4 बघूया आता आपण. ब्रिटिशांचे आर्थिक धोरण या नावाने ओळखले जात होते डॉट डॉट डॉट, म्हणजे ब्रिटिशांचं जे आर्थिक धोरण होते ते कोणत्या नावाने ओळखले जात होते ते तुम्हाला सांगायचं आहे. पहिला ऑप्शन आहे राष्ट्रांची संपत्ती, पर्याय रॉंग आहे, लक्षात ठेवायचं. धन निस्सारण अथवा संपत्तीचा निचरा, वरीलपैकी दोन्ही बरोबर की वरीलपैकी दोन्ही चूक. पहिला पर्याय तर रॉंग आहे, लक्षात ठेवायचं. ते पर्याय नंबर 2 बरोबर आहे, धन निस्सारण अथवा संपत्तीचा निचरा. त्यानंतर बघा पुढचा चौथा प्रश्न आपल्याला बघायचा झाला आपला. आता आपल्याला बघायचा पाचवा प्रश्न, शेतीचे व्यापारीकरण म्हणजे काय?
खूप चांगला प्रश्न आहे. शेतीचे व्यापारीकरण म्हणजे नगदी पिकांचे उत्पादन घेणे, हे लक्षात ठेवा. त्याला आपण शेतीचे व्यापारीकरण असं म्हणतो. शेतीमध्ये कारखानदारी उभारणे होऊ शकत नाही. शेतीची खरेदी विक्री म्हणजे व्यापारीकरण नाही, तर पारंपरिक पीक घेणे हे पण नाही आहे. ओके, पर्याय नंबर 1 अपेक्षित आन्सर आहे. त्यानंतर बघा प्रश्न नंबर 6वा प्रश्न काय बघा, भारताच्या दारिद्र्याच्या मुळाशी ब्रिटिशांचे आर्थिक धोरण जबाबदार आहे असे ठामपणे प्रतिपादन करणारे पहिले भारतीय विचारवंत कोण? खूप चांगला प्रश्न आहे बा. भारतीय दारिद्र्याच्या मुळांशी ब्रिटिशांचे आर्थिक धोरण म्हणजे भारताची दारिद्र्य रेषा आहे त्याला सगळ्यात जास्त जबाबदार काय असेल तर सांगा ब्रिटिशांचं आर्थिक धोरण आहे. असं ठामपणे कोण बोललं सांगा? Dadabhai Naoroji, VKRV Rao, Rameshchandra Dutt की विनगेट, असे 4 ऑप्शन आहेत. याचं उत्तर आहे पर्याय नंबर 1 दादाभाई नौरोजी. त्यानंतर बघा प्रश्न नंबर 7, सातवा प्रश्न काय सांगतोय बघा, राष्ट्रीय काँग्रेस सभेच्या मुंबई येथील पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण? राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनावर प्रश्न येऊ शकतो. सगळी अधिवेशन पाठ करून ठेवा. त्याचे अध्यक्ष कोण होते, पहिले अध्यक्ष कोण, पहिले मुस्लिम अध्यक्ष कोण, महिला अध्यक्ष कोण, काय असतील ते प्रश्न पाठ करून ठेवा. लक्षात ठेवायचं, राष्ट्रीय काँग्रेस सभेच्या मुंबई येथील पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण सांगा? व्योमेशचंद्र बॅनर्जी हे होते. प्रश्न पाठच करून ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे, 100% येऊ शकतो. पुढे पहा प्रश्न नंबर 8, ब्रिटिशांच्या आर्थिक धोरणामुळे शेतीचे व्यापारीकरण झाले म्हणजे डॉट डॉट डॉट. आता ब्रिटिशांचं आर्थिक धोरण होतं त्यामुळे शेतीचं व्यापारीकरण झालं. आता व्यापारीकरण म्हणजे काय सांगा? अधिकाधिक नफा मिळेल असे उत्पादन घेणे. ओके, बाकीचे पर्याय सगळे रॉंग आहेत. पर्याय कृषी क्षेत्र नवीन शोधांशी विकसित झाले नाही, कृषी क्षेत्राचा मालकी हक्क जमीनदारांकडे सोपवण्यात आला असं पण नाही, लागवडीखालील जमिनीत क्षेत्रफळ वाढले पण नाही. आणि चौथा पर्याय अधिकाधिक नफा मिळेल असे उत्पादन घेणे म्हणजे सांगा व्यापारीकरण झाले असं त्यांनी म्हटले. पुढचा प्रश्न नंबर 8, आठवा प्रश्न पण महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. 1919च्या मॉन्टफोर्ड कायद्यानुसार, हा कायदा खूप महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवायचा. 1919 मॉन्टफोर्ड कायद्यानुसार स्वराज्य नव्हे आणि त्याचा पायाही नव्हे अशी टीका कोणी केली? ओके, मॉन्टफोर्डचा कायदा होता, तो कायद्यावर लक्षात ठेवायचं, टीका केली लक्षात ठेवायचं. काय टीका केली सांगा? स्वराज्य पण नाही आणि त्याचा पायाही नाही. ओके, हा इंग्रजांनी स्थापन केलेला कायदा आहे स्वराज्य देण्यासाठी. अशी टीका त्यावेळी त्यांच्यावर कोणी केली होती? पहिला पर्याय लाला लजपत राय, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी की पंडित जवाहरलाल नेहरू. तर याचा आन्सर आहे पर्याय नंबर 2 लोकमान्य टिळक. पुढे बघा प्रश्न 10वा आहे, लंडनमध्ये इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? लंडनमध्ये इंडिया हाऊसची स्थापना तुम्हाला माहिती असेल, लाला हरदयाळ, श्यामजी कृष्ण वर्मा, स्वातंत्र्यवीर सावरकर की सुभाषचंद्र बोस. याचं उत्तर आहे श्यामजी कृष्णा वर्मा. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा प्रश्न नंबर 11वा, अनुद्योगीकरण म्हणजे काय?
वैज्ञानिक शोधाच्याद्वारे उद्योगांना चालना देणे, मोठ्या उद्योगांची निर्मिती करणे, उत्पादनांचे नफा हेच उद्दिष्ट की औद्योगिक उत्पादन कमी करणे. अनौद्योगिक करणे याचा अर्थ लक्षात ठेवायचं औद्योगिक उत्पादन कमी करणे असा होतो. ठीक आहे, प्रश्न पाठच करून ठेवा. हे कोणत्या पद्धतीत शासकीय अधिकारी सरळ शेतकऱ्यांकडून महसूल वसूल करत असे? हा प्रश्न बऱ्याच वेळा विचारला आहे पोलीस भरतीला वगैरे, लक्षात ठेवायचं. अशी कोणती पद्धत आहे त्या पद्धतीतून शासकीय कर्मचारी जे काय होते ते शेतकऱ्याकडून सरळ सरळ महसूल वसूल करायचे, त्या पद्धतीला कायमदारा म्हणतो, रयतवारी म्हणतात, महालवारी म्हणतात की वायदा म्हणतात. आता ॲक्च्युली या सहा सगळ्या सगळ्या पद्धती आहेत, पण लक्षात ठेवा शेतकऱ्यांकडून महसूल वसूल करण्याची पद्धत होती त्याला आपण रयतवारी असं म्हणत होतो. ओके, हा प्रश्न बऱ्याच वेळा आलेला आहे. पुढे बघा, ब्रिटिश सरकार भारताला टप्प्याटप्प्याने स्वशासनाचे अधिकार आणि जबाबदारी राज्य पद्धती देईल असे 1917 साली कोणी घोषित केले असे त्यांनी विचारले. ब्रिटिश सरकारला भारताला स्वतःचं राज्य स्थापन करावं यासाठी लक्षात ठेवायचं अधिकार आणि जबाबदाऱ्या द्यायच्या होत्या, पण ते टप्प्याटप्प्याने देऊ असं त्यांनी कोणी जाहीर केलं असं सांगा. मॉर्ले, मिंटो, मॉन्टेग्यू की चेम्सफॉर्ड? तर याचा आन्सर आहे मॉन्टेग्यू. नेक्स्ट बघा, क्वेश्चन नंबर 14, 14वा नंबर प्रश्न आहे. ब्रिटिश सरकारने मदनलाल धिंगरा यास केव्हा फाशी दिली? हा पण प्रश्न भरपूर वेळा विचारला आहे, लक्षात ठेवायचा इम्पॉर्टंट प्रश्न आहे. ब्रिटिश सरकारने मदनलाल धिंगरा 1861ला, 1891, 1900 की 1909 साली? लक्षात ठेवा, मदनलाल धिंगरा जो आहे त्याला ब्रिटिश सरकारने 1909 साली फाशी दिलेली आहे. ओके, पाठच करून ठेवा. प्रश्न नंबर 15 बघा, 1906 साली दलित संघाची स्थापना करून त्याद्वारे दलितोद्धाराचे कार्य कोणी केले? म्हणजे दलित संघाची स्थापना केली, दलितांच्या उद्धारासाठी स्थापना केली गेली आणि 1906 साली दलित संघाची स्थापना केली गेली. ती कोणी केली स्थापना? महात्मा ज्योतिबा फुलेंनी केली, शाहू महाराजांनी, विठ्ठल रामजी शिंदे की सयाजीराव गायकवाड? तर याचा आन्सर आहे विठ्ठल रामजी शिंदे. ओके, नेक्स्ट बघा क्वेश्चन नंबर 16. हा पण खूप चांगला प्रश्न आहे, येऊ शकतो. खालील वाक्य तुम्हाला काळजीपूर्वक वाचायचे आहे. त्यांनी म्हटलं व्ही चिपळूणकर, BG Tilak, गो ग आगरकर या तिघांनी 1880मध्ये पुण्यात न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली. पुण्यात न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना. ओके, इथे खाली बघा, आता ही जी वरची तीन नावं आहेत ना, व्ही चिपळूणकर आहे, BG Tilak, गो ग आगरकर, ही सेम नाव खाली आहेत बघा, व्ही चिपळूणकर, BG Tilak आणि गो ग आगरकर या तिघांनी 1981मध्ये पुण्यात न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली. दोन्ही वाक्य सेम आहेत, लक्षात ठेवा. फक्त वाक्यामध्ये काय फरक आहे सांगा, 1980 आणि 1981. म्हणजे तुम्हाला या प्रश्न सोडवण्यासाठी काय माहिती असणं आवश्यक आहे सांगा. न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना 1980ला झाली की 81ला झाली हेच तुम्हाला बघायचं आहे. कोणी केली तेही महत्त्वाचं नाही आहे, लक्षात ठेवा. ओके, लक्षात ठेवायचं, पुण्यामध्ये न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना ही 1980 साली झाली आणि या तिघांनी V Chiplunkar, BG Tilak आणि गो ग आगरकर या तिघांनी मिळून लक्षात ठेवायचं न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केलेली आहे. म्हणजे आहे पर्याय नंबर 1 बरोबर आहे, अ बरोबर आहे लक्षात ठेवायचं आणि ब चुकीचं आहे. पुढे बघा क्वेश्चन नंबर 17, कोणत्या कायद्याने अस्पृश्यता समाप्त करण्यात आली? आपण प्रश्न बराच वेळा विचारला आहे. 1935चा कायदा नाही, 47 नाही, 51 नाही, तर 1955च्या कायद्याने अस्पृश्यता समाप्त करण्यात आलेली आहे. प्रश्न नंबर 18 बघू आपण. महात्मा फुले यांनी अस्पृश्यांच्या शिक्षणासाठी वेताळपेठ येथे, म्हणजे वेताळपेठ पुण्यामध्ये लक्षात ठेवायचं, डॉट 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 साली शाळा सुरू केली. लक्षात ठेवायचं, महात्मा गांधीजींनी अस्पृश्यांच्या शिक्षणासाठी पहिल्यांदा वेताळपेठ येथे शाळा चालू केली. लक्षात ठेवायचं, 1885, 1852, 1886 की 1863? तर याचं उत्तर आहे 1852 साली महात्मा फुले यांनी लक्षात ठेवायचं अस्पृश्यांना शिक्षण देण्यासाठी वेताळपेठ येथे, वेताळपेठ पुण्यामध्ये पहिली शाळा सुरू केली, लक्षात ठेवा. नंतर 19 बघा, सर्व समाजसुधारकांच्या कार्यामागचा उद्देश का होता? आता जेवढे समाजसुधारक तुम्हाला माहिती असेल, तुम्ही अभ्यास करताय, त्या सगळ्या समाजसुधारकांनी जे काय समजा आंदोलन केले असतील किंवा जो काय त्याग केला आहे तो का केला आहे, कशासाठी केला आहे, त्याचा उद्देश का होता ते आम्हाला सांगायचं आहे. याच्यामध्ये लक्षात ठेवा, मानवता धर्मानुसार नवसमाजाची स्थापना करणे, इंग्रजी शासनाला विरोध करणे, धार्मिक भावना रुजविणे, भारताला लोकशाही पुरस्कार करणे, असे 4 ऑप्शन होते. याचा आन्सर आहे पर्याय नंबर 1, मानवता धर्मानुसार नवसमाजाची उभारणी करणे. आणि सगळ्यात शेवटचा प्रश्न आहे बघा, मुस्लिम समाजातील पडदा पद्धती व बहुपत्नीय या पद्धतींना डॉट डॉट पद्धती डॉट डॉट यांनी विवाह केला होता. ओके, बहुपत्नीत्व या पद्धतींना डॉट डॉट यांनी विवाह केला होता. त्याचा विवाह नाही, ते डॉट डॉट यांनी विरोध केला होता असं पाहिजे, लक्षात ठेवा. प्रश्न थोडा चुकला आहे, विरोध केला. ओके, म्हणजे पडदा पद्धती तुम्हाला मुस्लिमांमध्ये असली माहिती आणि बहुपत्नीय पद्धत पण होती. याला कोणी विरोध केला सांगा? सर सय्यद अहमद खान हे स्वतः मुस्लिम होते आणि त्यांनी पण या पद्धतीला विरोध केला होता त्यावेळी. बॅरिस्टर जिना, खान अब्दुल गफार खान आणि रेहमत अली असे 4 ऑप्शन आहेत. याचा आन्सर आहे सर सय्यद अहमद खान. ओके, या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी 20 प्रश्न दिलेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.